ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नाशिक शहरामध्ये खुनाचं सत्र अद्यापही सुरूच आहे. भांडणं सोडवण्यासाठी मध्यस्थी करणाऱ्या युवकाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. ही घटना सातपूर परिसरामध्ये घडली आहे, त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यामध्ये संशयितांविरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस संशयितांच्या मागावरती रवाना झालेत. या खुनाच्या घटनेमुळे कामगार वस्तीमध्ये घबराटीचं वातावरण पसरलंय. फक्त भांडणं सोडवण्यासाठी गेलेल्या प्रकाश सूर्यवंशी यांना आपला हकनाक जीव गमवावा लागलाय. त्यांच्या दुर्दैवी मृत्यूमुळे त्यांची आई, पत्नी आणि तीन मुलींवरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. व्यवसायानं रिक्षाचालक असलेले प्रकाश मधुकर सूर्यवंशी हे दहा एप्रिल रोजी नेहमीप्रमाणे जेवण करून शतपावली करण्यासाठी घराच्या बाहेर गेले होते. यावेळी त्यांच्याच अपार्टमेंटमध्ये राहणारे गणेश उत्तम पाटील यांच्यासह रिक्षामध्ये गप्पा मारत बसले होते. यावेळी रात्री सव्वा बाराच्या सुमारास संशयित संघर्ष मोरे, प्रेम संदीप जाधव, प्रमोद भगत आणि त्यांच्यासोबत असलेल्या एक अनोळखी संशयितांनी अचानक येऊन प्रकाश आणि गणेश यांना शिवीगाळ करायला सुरुवात केली. तसेच या संशयितांनी गणेश पाटील यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी मध्यस्थी करण्यासाठी प्रकाश सूर्यवंशी गेले असता संशयितांनी त्यांनाच घेरून गंभीर मारहाण सुरू केली. संशयितांनी हातामधील कोयते, फायटरनं मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी गणेश पाटील हा जीव वाचवण्यासाठी घटनास्थळावरनं पसार झाले, त्यामुळे त्यांचा जीव वाचलाय. मात्र प्रकाश सूर्यवंशी यांच्या संपूर्ण शरीरावरती गंभीर वार झाले, त्यामुळे ते रक्तबंबाळ अवस्थेमध्ये आपल्या घरी आले आणि त्यांनी घडलेला प्रकार आपल्या पत्नीला सांगितला. यावेळी प्रकाश यांच्या पत्नीनं त्यांना शेजारच्यांच्या मदतीनं खाजगी रुग्णालयात दाखल केलं. या ठिकाणी प्राथमिक उपचार घेऊन सूर्यवंशी यांना जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र अतिरक्तस्राव झाल्यानं आणि वर्मी घाव लागल्यानं त्यांचा उपचारांच्या दरम्यान मृत्यू झालाय. या प्रकरणी संशयितांविरोधामध्ये सातपूर पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागलीय, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.